Hey guys, welcome back to my new vlog. तर मंडळी, आता आपण सूर्य जवळपास बुडाला निघ जायला तर व्हिडिओला चालू करणार, कारण की आज दिवसभर पूर्ण घर बोर होई गईल. आणि आता आपण जाणू आपला मस्तपैकी गांडूळ निर्मितीना जो प्रोजेक्ट व, तर तेना काम पहिली हार्वेस्टिंग व्हाई जायलं आणि आता दुसऱ्या हार्वेस्टिंगला तयार व्हाई राहना, तर तीच आपण शितडाला जाई राहना. तर चालेल, कंटिन्यू लागी राय मंडळी. आणि आपण जर चॅनलवर नवीन असतं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा. कंग जायलो दास? तर गाईज, आपण थोडा वेळ मग जाणार होता, बुरादाजी अठ वारली ना, कारण तो पाणी भराय ना म्हण. तर चालेल मग ते ना एवढा फक्त थोडा एवढा भरा ना, मग थोडा भराय ना का आपण आपली फार्म हाऊसवर जाऊस, मस्त आपला गांडूळ खत शितडाना बाकी व तो शितडी देव थोडाफार आणि लगेच घरी येऊ. मग देखू, तर तुम्ही देखू शकता अजून बी आपण अठच बसेलो ज आणि आता एकदम थोडा राहिलं आपला बुरादाजीना पाणी भराना. तर तुम्ही देखा, वॉश देखा, एकदम थोडा राहिलं, शेवटनी वळ एकदम निवांत. तर गाईज अशा व हाय हाय निवांत अशा घरपेक्षा गावमपेक्षा ना वावर मन एकदम निवांत अशा सायलेंट एकदम भारी वाट. तेनामुळे मग अंग बसेल ना पुरा फायदा, माइंड फ्रेश राहा, टेन्शन नाही, निवांत. आणि गहू बी आता जवळपास चांगला कापणाही लागेल. देखील मस्त पूर्ण गहूना पट्टावत. जास्तीत जास्त काही जंग कांदानी जास्त शेती व पूर्ण टोटल कांदा तंग दिसेल तुम्हाला. अठई म्हणजे जवळपास गाव पैस पूर्ण कांदा अंग लागी जा. तर मंडळी, प्लॅन मग थोडा चेंज होई जायलं, आपण पाणी शितडाना कॅन्सल कर दिलं, कारण की मोठा भाऊ सांगे की सकाळीचला मग शितडी दी देल म्हण. तर मग आता एवढा तर आपण कॉल करा त्याला, तर तो सांगे राहील की जाऊ दे, आपण सकाळीचला शितडी देऊ म्हण. थोडाफार म्हणजे वला जर सकाळीचला ऑलरेडी पाणी मार दिलं होता, तर आता आपण मॉर्निंगला पाणी मार देऊ, चालेल. तर आता एवढा भरीस मग आपल्याला जावान घर, नाही तर मग बसू वाटतं निवांत. मग तर भराय जायलं आणि आपला लाईटा लाग्यात, लाईटा म्हणजे आपण फ्लॅश चालू कर दिदा एक नाही, व्हिडिओनी क्वालिटी बरीच लो होई जायला ते अंगाई वाट.
पण समय चालशे तर नाही तर खाल.
मग तर रस्ता तरी चाल ना.
चाल म्हणजे.
तर काहीच शिकल्या मन पाय बी घुशी जाईल, त्यामुळे मग आपण सडक धरीत जाऊ आणि भराय जाईल. हो गया, वल चढी जाएगा.
चढी जाएगा आणि पाठ पाणी आ जाएगा बरोबर. दुसऱ्याला काय करायचं?
काय करेंगा, फवारा मार देने का.
माती पक्की वर.
तर चालेल गाईज, आपण जायचं बाग बाग घर. मला वाटला वाटवर बी दिसत नाही, पूर्ण फ्लॅश तोंडवर येतं. दगडा पुरा वाय बार दात बीत पाडी राहील. आपला काळू दादा फाटी येलो होता आपण, तर कंग जाय राय ना, आम्हालाच कळी नाही राय ना, पांद्या पुंद्या सामा आपण येलो होता मुल्लेरनी मोरा. तर बिना रस्ताना येमा आपण एंट्री कराय ना गाईस, देखा.
उतार दे रे.
उतार दे रा, आम्हाला एवढा बी नाही जुलूम घाले.
घसरा लावशा आम्हाला.
तर
बॅटरी ना.
हाय, तर आपण येलो जा. काळू दादाना कट होई जायला खिसामध्ये. हो, तर आपण जाई राहिना गाईज. तर एवढा म्हणजे टाइम आहे जायला ना, पुरा टाइम आहे जायला. तशाच आपण आज उन्हाव त्याला सोबती नाही देखले तेना कट म्हणून जम कट होई जायला. तो जमच जोडाला आपण देखा पांद्या पुंद्या सामाई डायरेक्ट अशा घुशी उन्हाव. आणि आपण फायनली स्पॉट पहिला गेलो जा. हो जो खाम ना गाईज, तर हवस खामवर जायला म्हणा. हा.
अंतापूर एजी बंद करीन ओपन.
तर गाईज, काम चाल रहा है ना बाग बाग इतक्या रात्री. जब भी तेरा दिल हो मुझे फोन करना.
बोले राजे.
कंगस हे पर्यास ना. ले रे कुत्रा सालवा काढाला.
चांगल्या मुबाव.
रात्री ती जंगल मेलो अरे लवकर भिवाई आम्हाला. तर गाईज, आपण म्हणजे पार जंगल्या मेलो आज आणि लवकर बंद बी नाही कराय ना लाईट तशाच. ए, तू लवकर ले रे. काय गाईज, बरोबर नाही, रात ना टाइम होते ना, मग लवकरात लवकर पाहा ना, नाही आहे ना. ले लवकर ले, गाणं नको ऐका. तर गाईज, आमना व्हिडिओ मध्ये देखी.
हा, बोल ना.
अंतापूर एजी.
हा.
बंद करून ओपन करा.
अंतापूर गावठाण ट्रिप कर.
फक्त अंतापूर एजी.
अंतापूर गावठाण बंद कर, बंद कर, ट्रिप कर. थांब तो, चढत नको.
थांब लवड्या.
तर थांब तर.
<laughs> आगाऊपणा नाही करायचं. जम तुटी जायला होता आणि तो जम आता फायनली जोडी राही ना आणि आता जोडायच जाय अशा धरचाल. तर फायनली जोडाय जायला आणि आता आपण जाई राही ना. ए मला लिहिले अरे भिवाई लोसन हो मागणं मागायचे का तर वडील ना तो तू कैन काय सपाटा वडस तो मला तंग तिथं उगारा बरं का. आता आपण हायवे लिहिला गेलो होतो गाईज, मुल्हेर ताराबाद हायवे, तो तंग पेट्रोल पंप मुल्हेर ना. आणि आता आपण अच्छी हो हायवे तर आपण जाई राही ना ती म्हणजे नक्षत्राला हायवे हॉटेल. आणि आपण आहे ना आज हाय.
हाय.
गाईस, आपण देखू शकतास, आपण फायनली लागेल होतं गार्डन मग. हाय, नमस्कार गाईज, बरा ना? तर आम्ही फायनली ना देखील तुम्ही गार्डन मग येल वजा. तर गाईज, तुम्ही देखू शकतास आपण लागेल होतं. है की नाही? आणि आपण फक्त काय ना जेवण करा ना, दुसरा काहीच नाही. तर गाईज, तुम्ही देखू शकतास आपला जेवण. तर चला गाईज, जेवण करासाठी. काळून मस्त निंबू बिंबू निपळेली दात. हा, मस्तपैकी निंबू लेवा ना. तर चालेल, आता आपण जेवायला सुरुवात कर देल. चला मग जेवण करासाठी. तर फायनल आपला जेवण व्हाय जायला गाईज, आणि आता आपण जाय राहिना.
काही समय माझी जायला आता.
बिगर पिवान माझी गॅस मस्त राहिल्या तुम्ही.
काय ना?
तर मस्त वातावरण, गाड्यात निघ जायला टाइम बी बराच जास्त होई ग्यात. तर गाईज, मग पहिले काडकी पडी जायला दात कोरानी, पण जाऊ दे, जाऊ दे त्यांना. एवढा नाही अटकनेल ना एक नाही. तर आपण लिहिलेलं हे महिला फक्त एक तार आपण राखेलं, कुत्रा बित्रा अशा रातने त्रास करतात तेनामुळे. मस्तपैकी जेवण होई घ्या निवांत. आता आपण जाऊस घर, कारण की अंगऊनला घर जाऊन जेवण करापेक्षा बुवा अंगईच जेवण करले तेनामुळे मग आपण. तर आपला बुरा दाजी येतात आणि पुरा दात कोर आहे ना, ठीक नाही? तर चालेल गाईज, हो, आता आज ना व्हिडिओ अठा एंड कर देऊ आपण, कारण घर जाता जाता बराच टाइम होई जाणार हा. तर चालेल, आवडलं आता लाईक कर जा, चॅनलवर नवीन असता सबस्क्राईब कर जा. आता आम्ही गाडीवर बस जा. ओय, भाग भाग जा जा. चालेल मग, बाय बाय, गुड नाईट. भेटू आपण अशाच एक नवीन व्हिडिओ मग. तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय.